शिवापूर्ती कार्यगौरव सोहळा. सत्कारमूर्ती माननीय दिगंबर पाटील कुरे, जिल्हा नेते, शिक्षक परिषद नांदेड यांचा विजयनगर हनुमान मंदिर येथे सेवापूर्ती कार्यगौरव सोहळा पार पडला. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद जिल्हा शाखा नांदेड यांच्या वतीने माननीय दिगंबर पाटील कुरे सर यांचा सेवापूर्ती कार्यगौरव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तोपर्यंत कार्यक्रमाला उपस्थित माननीय संगीता विठ्ठलराव पाटील डग, माजी सभापती पंचायत समिती नांदेड, श्रीमती वंदना फुटाणे मॅडम, गटशिक्षण अधिकारी पंचायत नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर, समिती हदगाव किशन फुले, सुधीर कुमार कुठे, शिक्षण अधिकारी पंचायत समिती भोकर, प्रशांत अण्णा तिडके, माजी नगरसेवक मनपा नांदेड, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरांचे सर्वांनी आभार मानले. जनतेचा आवाज twenty four seven news Nanded.
एक एक मिनिट सर, आपले सहकारी सर, आता आता बोला सर. आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला सहकार्याचा, काय सांगाल?
अ, माझे सहकारी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून अ, सोबत असलेले आणि बालमित्र दिगंबर पाटील कुरे यांचा आज सेवापूर्तीच्या निमित्ताने कार्यगौरव सोहळा या ठिकाणी महाराष्ट्राचे शिक्षक परिषद जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला होता. कुरे सरांच्याबद्दल बोलायचं झालं, अत्यंत मितभाषी, प्रामाणिक, निष्ठावान, समर्पित भावनेनं काम करणारा कार्यकर्ता, कुठल्याही फळाची अपेक्षा न करणारा, इतरांना वेळोवेळी मदत करणारा हा आमचा सहकारी या शैक्षणिक क्षेत्रातून जवळपास सदतीस वर्ष सहा महिने दहा दिवस सेवा पूर्ण करून सेवा निवृत्त झालेले आहेत. त्यानिमित्तानं या ठिकाणी आज कार्यक्रम सेवापूर्तीचा आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी जिल्ह्यातले सर्व शिक्षक संघ, आपल्या शिक्षक परिषदेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येमध्ये त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवारसुद्धा उपस्थित होते. म्हणून मी संघटनेच्या वतीनं त्यांचं पुढील आयुष्य आरोग्यदायी, सुखाचं, समृद्धीचं, समाधानाचं जावो अशी श्रीचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
खूप सर्वांचे धन्यवाद. सगळेजण कार्यक्रमाला एवढे म्हणजे पाऊस असताना सुद्धा आलेले आहेत आणि सर्वांनी मिळून कार्यक्रम, आणि खरं म्हणजे आम्ही काहीच केलेलं नाही, आम्हाला कार्यक्रम कुठं आहे हे कालच्या काल माहिती झालं. त्यामुळं सगळ्यांनी मिळून जो कार्यक्रम आमचा केलेला आहे त्याबद्दल आम्ही सर्वांचे खूप आभार.
काय वाटते, आज सरांचं कार्यगौरव सोहळा होता?
छान, खूप छान वाटते. आणि या सगळ्या आता जी सेवा त्यांची झालेली आहे, सदतीस वर्ष सेवा करून त्यांनी जे कार्यमुक्त झालेले आहेत आज, आणि एकदम तब्येत पण त्यांची छान आहे, त्यामुळं खूप छान वाटते.
एवढी मोठी सेवा दिल्यानंतर सर आज भावनिक होत आहेत, काय?
म्हणजे आता भावनिक तर होणारच ना सर, सेवापूर्तीचा कार्यक्रम आहे आणि तो खरं तर म्हणजे आता सगळं कार्य आता इथून पुढे वेगळं आयुष्य सुरू होणार आहे. आणि मागील जे इतकं छान आयुष्य होतं ना, ते आयुष्य सोडून दुसऱ्या आयुष्याला सुरुवात करताना थोडीशी जशी आता नवरी दुसऱ्या घरात जाताना जशी म्हणजे नवीन आयुष्य सुरू करताना थोडंसं वाटतंय, तसं त्या प्रकारचं त्यांना पण वाटणार आहे आणि त्यामुळे ते भावनिक होणारच आहे.
ओके,
यापुढे सामाजिक कार्याच्या काही संकल्पना वगैरे?
हा, नक्कीच नक्कीच, सामाजिक कार्य, संघटनेचं कार्य ते करणारच आहे. आणि आता माझी इथं बदली झाल्यामुळे ते नक्कीच करते.
thank you.
थोडं थोडं पाठीमागे
आज दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी हा जो सत्कार सोहळा, कार्यगौरव सोहळा आयोजित केलेला आहे, त्याबद्दल प्रथमतः महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे शतशः आभारी आहे.
थोडं पाठीमागे घ्या.
एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये, एवढ्या मोठ्या वातावरणामध्ये हा जो कार्यक्रम घडवून आणला त्याबद्दल मी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून त्यांचे शतशः अजन्म ऋणी राहील आणि असंच संघटनेचं काम करत राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आमचे नेते मधुकररावजी उन्हाळे सर व त्यांच्या आधिपत्याखाली असणारे आमचे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आज उपस्थित राहून माझा हा एवढा मोठा कार्यगौरव सोहळा केला. या कार्यक्रमाला आमदार साहेबाला उपस्थित ठेवण्याचं त्यांनी नियोजन केलं, त्याबद्दल सर्वांचा मी ऋणी आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
आपल्या सेवेतील
सदतीस.
माझी सेवा सदतीस वर्ष सहा महिने दहा दिवस झाली आहे आणि वेगवेगळ्या खेड्यापाड्यामधून मी नोकरीचा त्या गावाला अनुभव दिलेला आहे, मीही अनुभव घेतलेला आहे आणि तळागाळातल्या लोकांना, विद्यार्थ्यांना शिक्षणाचं धडे देण्याचं कार्य केलेलं आहे.
सर, आज एका आमदारा एवढे आपलं स्वागत झालेलं आहे, एवढे फुल हारा तुरा आलेला आहेत, एवढं भावनिक क्षण आहे, काय सांगाल सर त्याबद्दल?
आणि मी आज खूप भारावून गेलेला आहे. माझ्या जीवनामध्ये हा एवढा मोठा कार्यगौरव सोहळाचं आयोजन केलेलं आहे आणि एवढं मोठं माझ्या गावातील असतील, मित्रपरिवार असतील, हे सगळे उपस्थित झाल्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे.
प्रदीर्घ सेवेतील अविस्मरणीय क्षण कोणता राहील?
ते भरपूर शिक्षण आहेत. आता माझ्या मित्रांना सांगितलेलं जे धुरपतमाईचं पात्र होतं माझं भोकर तालुक्यामध्ये, ते माझ्या आयुष्यातलं एकदम उच्च कलावंताचं पात्र होतं असं मला अवश्य सांगावं वाटतं.
Okay sir.